येवला नगरपालिका आणि शहर पोलीस प्रशासनाकडून शहरात अतिक्रमण विरोधी धडक मोहीम राबवली जात आहे येणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणांवर कठोर कारवाई सुरू करण्यात आली आहे शहरातील प्रमुख रस्ते बाजारपेठा वर्दळीच्या ठिकाणी पथावरील दुकाने फळाची दुकाने खाद्य पदार्थांच्या गाड्या तसेच अनाधिकृत फलक लावणाऱ्या व्यावसायिकांवर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे मी अनिल भवारी पोलीस निरीक्षक येवला सिटी आज या ठिकाणी नगरपालिकेचे सिओ साहेबांनी आम्ही अतिक्रमण मोही हाती घेतलेली आहे कारण गावातले जे काही रस्ते आहेत त्यावर मोठ्या प्रमाणात हातगाडीवाले फळवाले किंवा इतर व्यावसायिक आहेत यांनी अतिक्रमण केलेलं आहे तर ज्यांनी काही बोर्ड लावले आहेत बाहेर दुकानाचे जाहिरात लावलेले आहेत तर ह्या सर्व नागरिकांना एक व्यापारी यांना सूचना आहे की आपण अशा दुकानदारांनी त्यांचं सर्व अतिक्रमण काढून घ्यायचं आहे रस्ता मोकळा करायचा आहे त्याचप्रमाणे यापूर्वी नगरपालिकेने त्यांना ऑन आणि इवन नंबर पार्किंगसाठी पार्किंग पार्किंग ते उपलब्ध करून दिलं होतं म्हणजे सम आणि विषम तर त्या सम आणि विषम तारखेला ज्याप्रमाणे पार्किंग करायची आहे ती एका बाजूला सम तारखेला दुसऱ्या बाजूला विषम तारखेला अशी पार्किंग करायची आहे नागरिकांना रस्ते हे येण्या जाण्यासाठी मोकळे करून देण्याचे आहेत आणि जो कोणी ह्या कारवाईला जुमानणार नाही त्याच्यावर कायदेशीर रस्ता अडवल्याप्रकरणी किंवा त्यांनी रस्त्यावर केर कचरा टाकला तर सार्वजनिक उपद्रव दिला या प्रकरणी कायदेशीर गुन्हे नोंद करण्याची तजवीज ठेवली आहे आज दिनांक पंचवीस रोजी येवला नगर परिषद व येवला पोलीस स्टेशन अंतर्गत अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली या अंतर्गत शहरातील मानाच्या गणपतीचे मिरवणूक मार्ग शहरातील दाट लोकवस्त्या व भाजी मार्केट यावर कारवाई करण्यात आली ही कारवाई करण्या अगोदर आठ दिवसापासून आम्ही आमच्या नगर परिषदेच्या वेळोवेळी नागरिकांना किंवा अतिक्रमणधारकांना सूचना देत आहेत की स्वतःहून काढून घ्या स्वतःहून काढून घ्या त्याला आवाहन करून पन्नास ते साठ टक्के लोकांनी काढलं ज्यांनी नाही काढलं त्यांच्यावर आम्ही नगरपालिका आणि पोलीस स्टेशनतर्फे कारवाई केली मी सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की ही वन ऑफ द कारवाई नाही ही कारवाई सातत्याने सुरू राहील शहरातल्या वेगवेगळ्या भागात सुरू राहील तरी सर्व नागरिकांनी जर अतिक्रमण केलं असेल रस्त्यावर काही भाजीपाला असेल तर स्वतःहून काढून घेऊन नगरपालिकेला पोलीस स्टेशनला सहकार्य करावे नागरिकांना आव्हानही करतो की आपण अशा अतिक्रमित प्रॉपर्टी मालकांकडून व्यावसायिकांकडून कोणत्याही प्रकारची वस्तूही करू नये करू नये आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडावे प्रल्हाद मधुकर कवाडे बोलतो मी आमचा कुठलाही अतिक्रमणाला विरोध नाहीये पण सर्वसामान्य जनतेचा विचार करून अतिक्रमण काढावं त्यांची व्यवस्था करून द्यावी नगरपालिकेने शिवसाहेबांनी एवढी काळजी घ्यायची आणि धडक मोहीम राबवण्यापेक्षा आधी सूचना दिली असती सर्वांना तर या निश्चित आणि सामान्य व्यावसायिकांना गाळे अल्पदारात उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करतो आणि व्यवसायाची एक सोय करून द्यावा नगरपालिकेने कर सर्व सामान्य आणि हातावर रोजगार असणारे गोरगरीब व्यावसायिक जे रोडवर बसून धंदा करणारे यांना अल्प अल्पदारामध्ये गाळे उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करतो शिवसाहेब जागर जनस्थानसाठी सचिन वखारे येवला